दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांच्या स्मरणार्थ केशर गणेश मित्रमंडळ आणि लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं राहुरी येथे भव्य रक्तदान आणि सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराचं उद्घाटन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते झालं. यावेळी बजरंग पाटील तनपुरे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सत्कार केला, तर रोटरी क्लबचे अध्यक्ष साबरे यांचा सत्कार केशर गणेश मित्रमंडळाचे सागर तनपुरे यांनी केला. या शिबिरात मधुमेह, थायरॉइड, रक्तदाब, संधिवात, पोटाचे विविध विकार, त्वचारोग, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी यासारख्या अनेक आजारांची तपासणी केली गेली. विशेषतः परिसरातील 800 शालेय विद्यार्थिनींची देखील रक्ताची तपासणी मोफत करण्यात आली. रुग्णांची तपासणी करण्यासाठी doctor Prajakt Hiwale, doctor Bharat Paithane, doctor Ketan Salve, doctor Akshay Khatke, doctor Gajanan Vangal यांनी सहभाग घेतला. तर लाईफ इन हॉस्पिटलच्या ॲडमिन ऋषाली शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल बोर्डे, अमर लोखंडे, शुभम साबळे, ऋषिकेश हार्दे, दीपक तमनर, वास्तव अजाबे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
कैलासदादा तनपुरे मित्रमंडळ, केशर उद्योग समूह, केशर मित्रमंडळ गणेश उत्सव सागरदादा तनपुरे यांच्या आधिपत्याखाली वर्षानुवर्षे विविध उपक्रम राबवले जातात. पण यावर्षी लाईफ इन हॉस्पिटल आणि सागर मित्र केशर मित्रमंडळ यांच्या वतीने आज असं भव्य एक शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये भागीरथीबाई कन्या विद्यालयाच्या जवळजवळ 700 ते 800 मुलीची आरोग्य तपासणी मोफत केली गेलेली आहे. तरीसुद्धा गोरगरीब जनतेसाठी एक वेगळं एक शिबिर असं की जे हाडाच्या संदर्भात आहे, त्याच्यासाठी फिजिओथेरपिस्ट आमचे साबिया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची पण आरोग्य तपासणी झालेली आहे. ब्लड शुगर हे आपली साई दिशा लॅब यांच्या संयुक्तमाने ती पण एक मोफत केली गेलेली आहे. आज या ठिकाणी जो उपक्रम राबवला गेलेला आहे सागर मित्र मंडळाच्या वतीने आणि केशर उद्योग समूहाच्या वतीने की सर्व धर्म समभाव हे असेच वाढत जाईल आणि हे जे मागची जी कटुता आहे एकमेकाच्या मनामधली ही कमी व्हायला 100% याच्यातून प्रेरणा मिळेल.
कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांच्या स्मरणार्थ लाईफ इन हॉस्पिटल व केशर गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने येथे सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मंडळाचे अध्यक्ष सागरदादा तनपुरे व त्यांच्या सर्व सहकारी व डॉक्टर पैठणे यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मंडळातील सदस्य तरुणांकडून रक्तदान केलं जात आहे. तसेच आपल्या राहुरी येथील भागीरथीबाई कन्या शाळेतील विद्यार्थिनींची या ठिकाणी हिमोग्लोबिन, ब्लड ग्रुप, कॅल्शियमची तपासणी व काही आजार असतील तर त्या आजाराशी संबंधित तपासणी या ठिकाणी लाईफ इन हॉस्पिटलच्या वतीने मोफत करण्यात येत आहे. तरी या जो स्तुत्य उपक्रम चाललेला आहे या उपक्रमाची सकाळी उद्घाटन आपल्या राहुरी पोलीस स्टेशनचे PI Thenge साहेब व आमचे सर्वांचे मार्गदर्शक बजरंग पाटील तनपुरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की केशर गणेशोत्सव मंडळ यांनी सामाजिक सलोखा जपलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विविध स्लोगन देऊन समाजामध्ये एकी कशी राहील याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व सागरदादा तनपुरे यांनी या ठिकाणी आपले वडील कैलासवासी कैलासदादा तनपुरे यांचा सर्व जो मित्रपरिवार होता, ज्या मित्रपरिवाराने त्यांना त्यांच्या राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात खंबीर अशी साथ दिली, अशा सर्व मित्रपरिवाराला आज या ठिकाणी आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला. त्याबद्दलही सागरदादांचे कौतुक करावं तेवढे कमी आहे. अशीच आपुलकी त्यांनी यापुढील काळात सर्व दादांच्या सहकार्यांबरोबर ठेवावी व हे सामाजिक उपक्रम चालू ठेवावे.
सागरदादा तनपुरे केशर मित्र मंडळ इथे आम्ही सर्वजण आलो. आमची आरोग्य तपासणी करण्यात गेली. खूप छान वाटलं. सर्व मुलींची आरोग्य तपासणी केली, सर्व मुलींची काळजी पण घेतली. इथून आम्हाला खूप छान वाटले. धन्यवाद. आणि सागरदादा तनपुरे यांना धन्यवाद.
सागर तनपुरे यांनी भरपूर मोठ्या भव्य स्वरूपात हा रक्तदान शिबिर व भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. मी त्या लाईफ इनच्या वतीने त्यांचे आभार मानते. आरोग्य शिबिरमधून येणाऱ्या प्रत्येक रुग्णास लाईफ इन हॉस्पिटलमधून मोफत दरात ट्रीटमेंट दिली जाईल. आपल्याकडे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्या मोफत दरात, काही शस्त्रक्रिया आपल्या योजनेमध्ये निशुल्क दरात सुद्धा आपल्याकडे उपलब्ध राहतील. वेगवेगळ्या पद्धतीच्या हाडांचे आजार असतील त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
राहुरीतील पंचक्रोशीतील सगळ्या लोकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त कमी शुल्कामध्ये जास्तीत जास्त उपचार आपल्याकडे आहेत, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही सर्व राहुरीकरांना विनंती आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये 24 तास रुग्णांना सेवा दिली जाते. तुम्ही निम्म्या रात्री जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये आले तरी तुम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा तिथे उपलब्ध राहतील. ॲक्सिडेंटल सुविधा उपलब्ध आहेत. विषबाधा, सर्पदंश ह्या आजारांवर पण आपल्याकडे उपचार केले जातात. आपल्याकडे सर्व कॅशलेस सुविधा व महात्मा फुले योजना आहेत. सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
1891-92ला जो गणेशोत्सव सार्वजनिक समस्या सोडवण्यासाठी सार्वजनिक करण्यात आलेला आहे आणि त्याचा प्रत्यय राहुरीतल्या गणेशोत्सवात नेहमीच येतोय. कालही मी एका गणेशोत्सवाच्या तिथे गेलो तर तिथे त्यांनी अतिशय सुंदर बाप लेख नावाने एक संकल्पना म्हणजे ते एक सादरीकरण केलेलं आहे आणि त्याचीच प्रतीती आज इथेही केशर मंडळाने जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांनी केवळ शरीरातले दोष शोधून ते दुरुस्त करताना येत असताना समाज मनातले काही गोंधळ होते तेही दुरुस्त करायचा प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय वाखाणण्याजोगा उपक्रम आहे. म्हणजे मुळातच टिळकांना जो सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करताना जे अभिप्रेत होतं तेच कार्य इथे केशर मंडळ करतंय. आज आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचबरोबर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी जे काही येताना जे काही स्लोगन्स लावलेले आहेत, खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये भगवद्गीतेत वाक्य ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातना, माझा अंश प्रत्येकात आहे. मग तो प्रत्येकात म्हटल्यावर तिथे जाती धर्माच्या भिंती बिलकुलच नाहीये. हरिपाठात हरी दिसे जनेवनी आत्मतत्वी, आणि याचाच प्रत्यय या गणेश मंडळाच्या डेकोरेशनमध्ये दिसून येतोय. खूप खूप शुभेच्छा.
या शिबिराच्या आयोजनात केशर गणेश मित्रमंडळाचे सर्वेसर्वा सागर तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली केशर पतसंस्थेच्या मॅनेजर कांचन पानसंबळ, वसुली अधिकारी दादासाहेब शिरसाट, रमन वर्शिंदकर, सिद्धांत मुसमाडे, रिया शेख, देविदास कोरडे, विठ्ठल कातोरे, गौरव खाडे यांनी मोलाचं सहकार्य केलं. यावेळी कैलासवासी कैलासदादा तनपुरे मित्रमंडळाचे ताराचंद तनपुरे, दीपक तनपुरे, रावसाहेब राऊ तनपुरे, ज्ञानदेव वराळे, मधुकर भुजाडी, नानासाहेब उंडे, संदीप राऊत यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. हे शिबिर जनसेवेच्या भावनेनं आयोजित करण्यात आल्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Sai Kamal furniture गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये 20 ते 25% डिस्काउंट. ऑफरचा कालावधी 27 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर 2025. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्स समोर संगमनेर. संपर्क 9881473753.